नदीकाठी नेहमीच्या ठिकाणी वरून भक्ष्य कोसळण्याची वाट पाहत गॉडझिला पाण्याखाली दबा धरून बसलेली. आणि तिथून जवळपास चाळीस मैलांवर दाट रानातील खाडी किनारी आपल्या अजस्त्र जबड्यात आठशे किलोंच्या रानगव्याला पकडून एक पस्तीस फुटी मगर प्रवाह कापत किनाऱ्यापासून दूर जात होती. अखेर आमच्या प्रयत्नांना यश लाभलं. खाडी किनारी लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यांनी एका अफाट मगरीला रानगव्याची शिकार करताना रंगेहात टिपलं. याआधी दोन वेळा प्रत्यक्ष आमनासामना झाला असल्याने फुटेजचं इतकं अप्रूप राहिलं नव्हतं. तरी मी ती क्लिप पुन्हा पुन्हा पाहत होतो. या एक टनच्या गव्याला खाऊन पुढे महिनाभर तरी हिला काही खाण्याची गरज भासणार नाही प्रोफेसर. ती पुन्हा शीतनिद्रेत जाणार. काहीतरी लवकरच करायला हवं, पूजा म्हणाली. काय करणार? आतापर्यंत ती कुठेतरी लांब निघून गेली असेल. आपण जाऊन फक्त कॅमेरे काढून आणू शकतो, मंग्या चुकचुकत म्हणाला.
अस्मादिकास एका बाबीचे अद्याप नवल वाटते आहे. ज्या स्थळी अस्मादिकांवर आक्रमण जाहले ती वशिष्ठी तीरावरील पडीक वास्तू आणि आता खाडीकिनारीचा हा अनवट रस्ता. या दैत्याकार क्रूरदंताळी मकरपशूचा आवाका तिच्या आकारमानाइतकाच प्रचंड आहे.
विशाल डोळे विस्फारून म्हणाला. शिकारीसाठी खाऱ्या पाण्यातील मगर शेकडो मैलांचा प्रवास करतात विशालदादा. त्यामुळे गॉडझिला एका रात्रीत चाळीस पन्नास मैलांचं अंतर तुडवत असेल तर त्यात काही नवल नाही. पावसामुळे तशीही वशिष्ठी तुडुंब भरून वाहते आहे. तिचे वेगवान प्रवाह मदत करत असतील गॉडझिलाला, पूजाने समजावलं. या फुटेजमधली मगर आपल्यावर हल्ला करणाऱ्या मगरीपेक्षा थोडी मोठी वाटत नाही का तुम्हाला? मंग्या लॅपटॉपकडे पाहत म्हणाला. आठवड्याला तीन चार माणसं आणि वीकेंडला अख्खा गवारेडा खाणारी मगर रोज फुटाफुटाने वाढतच असणार ना होलसेलमध्ये. असंच खात राहिली तर एक दिवस खरोखरच गॉडझिलाच्या आकाराची होईल ती. मग तिला मिसाईलनेच उडवावं लागेल. सचिन उगाचच बडबडला. भंकस नको, पण मला सुद्धा ही मगर रिसॉर्टवरील हल्ल्यापेक्षा मोठी झालेली वाटतेय, लिंबूने मत प्रकट केलं. मगर मोठी झालेली नाही मित्रांनो, ही दुसरी मोठी मगरच आहे. मी गौप्यस्फोट केला. सगळे दचकले. हातातलं काम सोडून लॅपटॉप जवळ आले. तू इतकं खात्रीने कसं बोलू शकतोस प्रोफेसर? पूजाने मगरीचा व्हिडिओ पॉज करत विचारलं.
आकारात स्पष्ट फरक तर जाणवतोच आहे, पण तुम्ही शेपटावर लक्ष द्या. या मगरीच्या शेपटावरील मागून पाचवा त्रिकोण अगदी आकारात आणि अबाधित आहे, परंतु गॉडझिलाच्या शेपटावरील तीच जागा मुडपलेली, वाकलेली वाटते. कदाचित मंदारच्या किंवा आपल्या गाडीवर हल्ला केल्याने तसं झालं असेल. असं बोलून मी रिसॉर्टवरील सीसीटीव्हीची इथे येण्यापूर्वी पूजाने आम्हाला पाठवलेली क्लिप आणि आताची क्लिप दोन्ही स्क्रीनवर बाजूबाजूला ठेवून पॉज केल्या. फरक स्पष्ट होता. बापरे, एकाच मगरीने इतका हैदोस घातलाय. आता ही दुसरी तर हत्याकांड घडवून आणेल होलसेलमध्ये. मला नाही या दोन मगरींच्या लफड्यात पडायचं. माझं तिकीट काढून द्या, मी मुंबईला परत जातो, सचिन भेदरून म्हणाला. हो जा, मग लोक बोलतील जगातील नंबर एकचा वसाडा डिटेक्टिव्ह मगरींना घाबरून पळाला. मंग्याने वर्मी घाव घातला. नको त्यावेळी कसली भंकस करता रे? संकट एकदम डबल झालंय हे लक्षात येत नाही काय तुमच्या? त्याच्यावर काय उपाय करायचा ते सुचवा. लिंबाजी डाफरला. मी सिरियस उपायच सांगत होतो, या रताळ्याने भंकस सुरू केली, सचिन शांतपणे म्हणाला. सगळं तसंच सोडून पळून जातो, हा सिरियस उपाय आहे का तुझा? आणि दरवेळी नेमकं पळायचंच कसं सुचतं तुला? लिंबूने चिडून विचारलं. मग काय नदीत उतरून गॉडझिलाशी कुस्ती खेळू म्हणतोस? साल्या, मी जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह आहे, मगर मार्या नाही. सचिन खेकसला. मस्त आयडिया आहे ही कुस्ती खेळण्याची, पूजा एकदम टाळी वाजवत म्हणाली. नाही ग, उपहासाने बोलतोय तो. हा वसाडा काय मगरींशी कुस्ती खेळणार? मेनका प्रकरणात कुत्र्यांनी फाडला होता त्याला. मंग्या समजावू लागला. तसं नाही म्हणत मी. सचिन दादाला कोण सांगतंय मगरींशी कुस्ती खेळायला? पण गॉडझिलाची या नव्या मगरीशी कुस्ती लावून दिली तर? नर मगर आपल्या संचार क्षेत्राबद्दल फार संवेदनशील असतात. ते इतर नरांची घुसखोरी सहन करणार नाहीत. त्यांची भिडंत झाली तर जो हरेल तो आपोआपच इथून खूप दूर निघून जाईल. मग उरलेल्या एकाचं आपण ठरल्याप्रमाणे स्थलांतर करू, पूजाने स्पष्ट केलं. प्लॅन चांगला आहे, पण निदान यावेळी तरी ठरल्याप्रमाणे घडलं पाहिजे, लिंबू म्हणाला.
परंतु सत्यकथन करावयाचे तर असं घडेल याबद्दल अस्मादिकांना शंकाच आहे. अदमासे सहस्त्र शेरांच्या महाकाय वनगव्याचे भक्षण करून हा अतिमहाकाय क्रूर दंताळी नरमकर पशु पुनश्च शीतनिद्रेत गेला असेल. परिणामी त्याचे गॉडझिला नामक अन्य दैत्याशी जलद्वंद्व होण्याची संभाव्यता कमीच भासते अस्मादिकास.
विशाल विचारपूर्वक म्हणाला. लावली नरटी नकली कालिदासाने. आता कसली भेटतेय तुम्हाला मगर? सचिन चुकचुकला.
तो बरोबर बोलतोय. पूर्ण गवारेडा खाण्याइतका वेळ आपण या नव्या मगरीला दिला तर पुढे खरोखरच ती दोन तीन महिन्यांसाठी शीतनिद्रेत जाईल आणि आपल्या प्लॅनचे बारा वाजतील. आता निदान एक गोष्ट तरी जमेची आहे, ती ही की आपल्याला दोन्ही नर मगरींचं संचार क्षेत्र कळलंय. गॉडझिला पडीक रिसॉर्टपासून करंजवाडीपर्यंत मुक्त संचार करते आहे आणि या नव्या मगरीचा, किंगकॉंग म्हणूया तिला, तिचा दबदबा खाडी किनाऱ्यापासून नदीत पन्नास मैल आतपर्यंत आहे. दोन्ही मगरींनी एकमेकींच्या नकळत दुसऱ्याच्या क्षेत्रात घुसखोरी केली आहे, पण त्यांची कधी समोरासमोर गाठ पडली नाही असे दिसते. सिरियल किलर सापडला तर गॉडझिलाला ट्रॅक करणं कठीण नाही. आता ड्रोनच्या मदतीने कॉंगलाही ट्रॅक करूया. इतकी जड शिकार घेऊन ती फार लांब जाणार नाही. खाडीच्या आसपासच तिचा निवारा असेल. काहीतरी करून कॉंग आणि गॉडझिलाला एकमेकांच्या समोर आणलं की आपलं काम झालं. मी प्लॅन ऐकवला. त्यात अनेक अडचणी होत्या, पण यापेक्षा चांगला प्लॅन इतर कुणाला सुचत नसल्याने तसंच करायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे आम्ही किलरच्या शोधात निघालो. एवढ्या मोठ्या चिपळूणात एका संशयिताचा ठावठिकाणा शोधायचा, तेही लवकरात लवकर, तर आम्ही सहा जण कसे पुरे पडणार? म्हणून स्थानिकांची मदत घ्यायचं ठरवलं. बाबरू आठवतोय का? हा तोच ज्याचा आम्ही पोल्ट्रीत जीव वाचवला होता. त्याने मदतीचं आश्वासन दिलं होतं. मंग्याने त्याला संपर्क केला. तो आणि त्याची क्रिकेट टीम बाईकवरून संशयिताच्या शोधात फिरू लागले. पोलीसही त्या माथेफिरूच्या मागावर होतेच. सर्व बाजूंनी अशा मुसक्या आवळल्यावर तो किती दिवस दडून राहणार होता? बेवड्यांची शिकार करणारा गुत्त्यावरच सापडेल या लॉजिकनुसार आम्ही बाबरूला करंजवाडीच्या आसपासच्या गुत्त्यांवर पाळत ठेवायला सांगितली. स्वतःही वरचेवर थोडी घेत असल्याने त्याने ते काम प्रामाणिकपणे करायला सुरुवात केली. त्या रात्री बऱ्याच दिवसांनंतर नबी बंडूदादाच्या गुत्त्यावर आलेला. उस्मानची अर्धी लाश पोलिसांना सापडल्यानंतर भीतीने पोटात उठलेला गोळा अर्धी बाटली गळ्याखाली उतरताच शांत झाला. त्याला एकदम बेडर आणि उत्साही वाटू लागलं. त्याने संपूर्ण गुत्त्यावर नजर फिरवली. आज एकटं कुणीच दिसेना. प्रत्येकाबरोबर कुणी ना कुणी जोडीदार होता. तेव्हाच पोलिसांची गाडी गुत्त्यासमोर थांबली. गल्ल्यावरील बंडूदा चरकला. त्याने हप्ता तर वेळेवर दिला होता. मग हे का आले? त्याला फारसा विचार करताच आला नाही, कारण दोन हवालदार पटकन त्याच्यासमोर येऊन उभे राहिले. त्यांनी एक फोटो बंडूदादासमोर धरला आणि काहीतरी विचारलं. थोडा वेळ फोटोकडे एकटक पाहत बंडूदादाने होकारार्थी मान हलवली.
पोलिसांना पाहूनच नबी हादरला होता. ते उस्मानचा फोटो दाखवून चौकशी करत आहेत याची त्याला खात्रीच पटली. त्याने पटकन मान खाली घातली. पोलिसांनी बंडूला पुढचा प्रश्न विचारला. तो बहुतेक उस्मान त्या रात्री कुणाबरोबर होता हाच असावा. यावर बंडूदादाने गुत्त्यावरील सर्वांवर नजर फिरवली. पण रोज शेकडो दारुडे तिथे येऊन जात. बंडूदादाची नजर फक्त बिलावर आणि पैशांवर. चेहरे कोण लक्षात ठेवतो? त्यात उस्मान कधीमधीच यायचा. तो शेवटचा कधी आला होता हेही बंडूदादाला आठवेना, तर त्याच्यासोबत कोण आलं गेलं हे काय सांगणार? माहीत नाही साहेब. बंडूदादाने नाईलाजाने मान हलवली. पोलीस त्याच्यावर डाफरून निघून गेले. हे सगळं नबी काना डोळ्याने पाहत होता. पुन्हा एकदा सही सलामत सुटलो. पानी का शैतान जिंदाबाद. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. आधीची संपल्यावर त्याने आणखी एक बाटली मागवली. अगदी शेवटपर्यंत बसून राहिला. गर्दी ओसरली. शेवटचं गिऱ्हाईक ढकलत ढकलत बाहेर पडलं. तशी संधी हेरून नबीही त्याच्या मागोमाग निघाला. गल्ली बोळातून उकिरड्यापर्यंत पोचला. आज पाऊस नव्हता, पण अधूनमधून विजा कडाडत होत्या. उकिरड्यावर तो माणूस अडखळला. त्याला इतकी चढली होती की पुढे पायच टाकवेना. तो तिथेच रस्त्याकडेला एका दगडावर बसला. नबी आस्ते कदम त्याच्यापर्यंत पोचला आणि खिशातून नवी बाटली काढत म्हणाला, और थोडी लोगे दोस्त? कुठला बेवडा कधी दारूला नाही म्हणतो? त्या मनुष्याने होकारार्थी मान हलवली. पण नबीने बाटलीऐवजी हात पुढे केला. हाताला धरून त्याला उभं केलं. मेरी खास जगे पर चलोगे? नबी कुत्सितपणे हसत म्हणाला. झोकांड्या घेत तो मनुष्य त्याच्यासोबत झाडीकडे निघाला. ते दोघं छोटीशी पायवाट पार करून कड्यावर आले. नबी खाली डोकावला. दोन डोळे चमकले. अस्पष्टशी गुरगुरही ऐकू आली. आता त्याने बाटली पुढे केली, पण त्या तारवटलेल्या इस्माने एकदम सावध होत नबीचा हातच पकडला. तो बाबरू होता. अर्धी क्वार्टर पिऊन त्याने दोन बाटल्या रिचवल्याचा उत्तम अभिनय वठवला. आम्ही लावलेल्या सापळ्यात नबी अडकला. त्याच्या मागोमाग गुपचूप लिंबाजी, सचिन, विशाल कड्यापर्यंत पोचले होते. त्यांना पाहताच नबीने खिशातून चाकू काढला. बाबरूच्या हातावर वार करून स्वतःला सोडवलं. मग तोच चाकू पुढे करून इतरांना धमकावू लागला. कौन हो तुम लोग? चुपचाप चले जाओ, नहीं तो काट डालूंगा एक एक को.
सचिनने विव्हळणाऱ्या बाबरूला मागे खेचलं. लिंबाजीने खाली पडलेला एक दगड उचलून नबीच्या दिशेने फेकला. तसा तो चाकू उगारून त्याच्याकडे वळला. ही संधी साधून विशालने मागून त्याचा हात धरला. नबी मीठ टाकलेल्या गांडळासारखी भयंकर वळवळ करत होता. झटापटीत चाकू खाली पडला. तो घेण्यासाठी नबी खाली वाकला, पण अंधार असल्याने चाकू सापडेना. एवढ्यात लिंबूने नबीला धरलं. सचिनने ट्रॅकर त्याच्या खिशात टाकला आणि विशालने मुसंडी मारत जोरदार धडक दिली. कड्यावरून थेट खाली नबी करवंदीच्या जाळीत कोसळला. हपापलेल्या गॉडझिलाने शेपटावर उभं राहून त्याला जबड्यात धरलं आणि किंचाळत असतानाच शेकडो दातात धरून खोल पाण्यात निघून गेली. नबी पानी का शैतानला आपला तारणहार समजत असला तरी मगरीसाठी तो फक्त भूक भागवण्याचं साधनच होता. मी, मंग्या आणि पूजा वनखात्याच्या एका तुकडीसह खाडीजवळची दलदल हुडकत होतो. ड्रोनने एका खड्ड्यात गव्याचं अर्ध खाल्लेलं कलेवर टिपलं होतं. पस्तीस फुटांची कॉंगही तिथेच कुठेतरी असणार. सॅटेलाइट फोनवर लिंबाजीचं बोलणं ऐकू आलं. गॉडझिला सापडला आणि नबीसुद्धा. तो यावेळी ट्रॅकरसोबत गॉडझिलाच्या पोटात असेल. मी जी पी एस सोबत कनेक्शन जोडतोय. लवकरच तुम्हाला तिचं लाईव्ह लोकेशन मिळेल. पूजाने लॅपटॉप सुरू केला. काहीच मिनिटात गॉडझिलाचं लोकेशन मिळू लागलं. ती आमच्यापासून पंचवीस मैलांवर होती. आम्ही ड्रोनने दाखवलेल्या लोकेशनवर पोचलो. जलपर्णीने व्यापलेल्या एका खड्ड्यात मृत गवारेडा फुगून तरंगताना आढळला. शिकार सडत ठेवून नंतर पुरवून खाण्याची सवय मगरींना असते. या गव्यालाच गळाने अडकवून बोटीसोबत खेचत न्यायचं असा प्लॅन होता. आपलं भक्ष्य पळवलं जातंय हे पाहून कॉंग खवळेल आणि पाठलाग करेल. तिला गॉडझिलापर्यंत न्यायचं आणि बाकी सगळं नियतीवर सोडून द्यायचं असं ठरलं होतं. दुसऱ्या बोटीवरील वनखात्याच्या टीमने हुक लावलेला आकडा गव्याच्या मृतदेहात अडकवला आणि हळूच त्याला जलपर्णीतून बाहेर खेचलं. मग मंद गतीने बोट सुरू केली. सर्वांची नजर आसपास भिरभिरत होती. मी ट्रॅकर गन घेऊन सज्ज होतो. गॉडझिला सारखाच ट्रॅकर कॉंगलाही बसवला की दोघींचं लोकेशन मिळेल. दूरच्या पल्ल्यात तिने गव्याचा पाठलाग सोडलाच तर हा ट्रॅकर पुन्हा तिच्यापर्यंत पोचण्यास मदत करेल.
आधी ट्रॅकरऐवजी ट्रँक्विलायझरने गुंगीचं औषध देऊन कॉंगला बेशुद्ध करावं आणि मग दूर हलवावं असा प्लॅन ठरलेला. पण त्यात अनेक अडचणी होत्या. पहिली ही की इतक्या अफाट आकाराच्या मगरीला नेमकं किती औषध द्यायचं. डोस कमी झाला आणि स्थलांतर करतानाच ती मध्ये जागी झाली तर आमचं काही खरं नव्हतं, आणि डोस अधिक झाला तर ती पाण्यातच बुडून मरण्याची शक्यता होती. कारण मगरींना ठराविक वेळाने श्वास घेण्यासाठी पृष्ठभागावर यावंच लागतं. एकाएकी वन खात्याच्या बोटमागे एक अफाट लाट येताना दिसली. लवकरच अजस्त्र डोकंही दिसू लागलं. कॉंग, मगरींचा राजा, आतापर्यंतची सर्वात मोठी मगर. तिच्या दर्शनाने आम्ही थबकून गेलो. गॉडझिला परवडली असं वाटू लागलं. ट्रॅकर जाम बसावा म्हणून मी तिच्या पाठीवर निशाणा साधला. रपकन डार्टसह ट्रॅकर नेमक्या जागी अडकला. कॉंगने रागाने गुरगुर केली. आमची बोट तिच्या बाजूनेच चाललेली, परंतु तिचं लक्ष समोरच्या गव्याकडे होतं. आपलं भक्ष्य कुणीतरी पळवतंय हे तिला सहन होईना. कॉंगच्या जबड्यापर्यंत पोचायचं नाही आणि तिला फार मागेही राहू द्यायचं नाही. इतका वेग वन खात्याच्या बोटीला कायम ठेवायचा होता. ही एक तारेवरची कसरत होती. पुढचे काही मैल त्यांनी हे काम शिताफीने पार पाडलं. पूजाला आता लॅपटॉपवर दोन्ही मगरींचे लोकेशन दाखवणारे चमकदार बिंदू दिसत होते. दोन्ही बिंदूंमधील अंतर झपाट्याने कमी होत चाललेलं. आणखी तासभर गेला. कॉंग थकली, थांबली की मोटारबोट थांबवायची. मृत गव्याच्या दुर्गंधीने ती जवळ आली की पुन्हा हाकायची असं चाललेलं. अखेर शेवटचे फक्त दोन मैल उरले आणि नको तेच घडलं. सडून लिबलिबीत झालेला गवारेडा हुकमधून निघाला. पाठलाग करून चिडलेल्या कॉंगने त्याच्यावर झडप घेतली आणि खाडीच्या डाव्या किनाऱ्यावरील दाट खारफुटीत दिसेनाशी झाली. पाण्यातील कातळाला किंवा खारफुटीला अडकल्याने ट्रॅकरही निघाला. वर तरंगू लागला. लोकेशन मिळणं बंद झालं. सर्व मेहनत फुकट. आम्ही काही वेळ तिथेच रेंगाळलो. पहाटेचं तांबडं फुटलेलं. नाईलाजाने माघारी निघालो. तेव्हाच गॉडझिलाने लोकेशन बदललं. नबीचा घास घेऊन ती आमच्याच दिशेने निघाली होती. त्या नरभक्षक मगरीला आमचा वास लागला असावा. लिंबाजीने सावध राहण्याचा इशारा दिला. दोन्ही बोटी त्यावेळी वशिष्ठीच्या मुखाजवळ खोल प्रवाहात होत्या. आसपासचे किनारे बोट थांबवण्यालायक नव्हते. दुतर्फा दाट खारफुटी होती. सुरक्षित किनारा सापडावा म्हणून पुढे जाणं भागच होतं आणि नेमकं त्याच दिशेने गॉडझिलाही येत होती. कधी कधी असा दिवस येतो की ज्या दिवशी तुमचं कुठलंच प्लॅनिंग काम करत नाही.
हा तसाच दिवस होता. आम्ही गॉडझिलाच्या जवळ पोचलो. ती एक आक्रमक मगर होती. पूजाने दोन्ही बोटींची इंजिनं बंद करायला लावली. कुठलीच हालचाल न करता स्तब्ध राहायला सांगितलं. आम्ही तसंच केलं. काही सेकंदांची नीरव शांतता आणि मग अचानक वनकर्मचाऱ्यांच्या बोटीला जोरदार धडक बसली. अचानक डाव्या बाजूने बोटीवर हल्ला करून तिला जबड्यात पकडून गॉडझिला वेगाने पुढे नेऊ लागली. कर्मचारी बिथरले. जे मिळेल ते घट्ट पकडून बसले. वेळ आणीबाणीची होती. पूजाने ट्रँक्विलायझर तयार केला. आता जे होईल ते होईल. आम्ही बोट सुरू केली आणि दुसऱ्या बोटीचा पाठलाग करू लागलो. पण अचानक गॉडझिलाने ती बोट सोडून पाण्यात बुडी मारली. मिळालेल्या अवधीचा फायदा घेत कर्मचाऱ्यांनी बोट किनाऱ्याकडे वळवली. पाण्याबाहेर दिसणाऱ्या मगरीपेक्षा पाण्यात दडलेली मगर अधिक धोकादायक असते. ती कुठून कधी हल्ला करेल हे सांगता येत नाही. अचानक तिने आपल्या शेपटावर जोर देत पाण्याबाहेर उसळी घेतली आणि वनकर्मचाऱ्यांच्या बोटवरच पडली. बोट कलंडली. सर्वच्या सर्व पाण्यात पडले. जीव वाचवण्यासाठी इथे तिथे पोहू लागले. ट्रँक्विलायझर डार्ट मारण्याइतकी संधी गॉडझिला देत नव्हती. बोट जबड्यात धरून काही साध्य होणार नाही हे तिने ओळखलं असावं आणि धडक मारून भक्ष्य पाण्यात पाडलं. आता पुन्हा वळून ती एकेकाचा घास घेणार त्याआधीच मंग्याने बोटीचा वेग वाढवून पाण्यात पोहणाऱ्यांना वर काढायला सुरुवात केली. पण वेळ खूपच कमी होता. उजव्या किनाऱ्यावरून गॉडझिला वेगाने पुन्हा आमच्याच दिशेने पोहत येऊ लागली. पाण्यात अजूनही पाच सहा जण गटांगळ्या खात असलेले. तिचं लक्ष विचलित करणं आवश्यक होतं. मी मंग्याला बोट, मगर आणि पाण्यात पडलेले लोक यांच्यामध्ये आडवी लावायला सांगितली. मग बोटीत असलेली सेफ्टी कयाक खाली फेकली. वल्हे घेतले. डार्ट गन मागे खोचली. वल्ह्याने पाण्यात छपछप करताच गॉडझिलाचं लक्ष वेधलं. चटकदार रंगाची कयाक मोठ्या भक्ष्यासारखीच दिसत असल्याने आता ती माझा पाठलाग करू लागली. या अवधीचा फायदा घेत मंग्या आणि पूजाने वनकर्मचाऱ्यांना पाण्याबाहेर काढले आणि वेगाने जवळच्या किनाऱ्याकडे निघाले. त्यांना काठावर सोडून परत यायचं होतं. माझ्या काळजीने त्यांचा जीव खालीवर होत होता. लोकेशन ट्रॅक करत एव्हाना लिंबू, सचिन आणि विशालही किनाऱ्यावर पोचले. मी जीव खाऊन कयाकीचे वल्हे मारत असलो तरी गॉडझिला तीरासारखी पुढे येत होती. तिच्या पोहण्याच्या वेगाची बरोबरी मी कायच करणार. कयाकीच्या वीस पंचवीस फूट मागे येताच तिने मला गिळंकृत करण्यासाठी आपला प्रचंड जबडा उघडला. तेव्हाच मी कयाक फिरवली आणि डार्ट मारला.
ट्रँक्विलायझर थेट तिच्या जबड्यात जाऊन टाळूत रुतला. औषधाचा अंमळ व्हायला काही वेळ लागतो आणि एवढं मोठं जनावर तर आणखी दहा पंधरा मिनिटे झुंज देऊ शकलं असतं. तिचा वेग कमी झाला नाही. अजस्त्र तोंड उघडून माझा घास घ्यायला ती कयाकीच्या अगदी जवळ पोचली. एक दिवस असा येतो जेव्हा सगळेच फासे उलटे पडतात. मी डोळे मिटले, अंत स्वीकारला, पण नियतीला हे मान्य नसावं. गॉडझिलाने माझ्यावर झडप घेण्याआधीच उत्तरेकडून प्रवाह चिरत काँग मिसाईल सारखी पुढे आली आणि गॉडझिलाला जबड्यात पकडून कयाकीपासून लांब घेऊन जाऊ लागली. तिची मुसंडी इतकी वेगवान होती की पंचवीस फुटी गॉडझिलाची राक्षसी धडपडही फिकी पडली. मघापासून गॉडझिलाने पाण्यात जो काही हैदोस चालवला होता त्यामुळे दलदलीत कुठेतरी शांतपणे पडून सडक्या गव्याचे लचके तोडणाऱ्या काँगची तंद्री भंग पावली असावी. एक घुसखोर आपल्या हद्दीत येऊन इतका गदारोळ माजवतो, त्याची ही बिशाद. संतापलेल्या काँगने डेथरोल सुरू केला. गॉडझिलाची पुरती भंबेरी उडाली. कुणी कितीही मोठा असला तरी प्रत्येकाचा एक बाप असतोच, सर्वोच्च भक्षक असतो. हा निसर्ग नियम गॉडझिलाला शेवटच्या घटकेला उमगला असेल. गॉडझिला नाही तर काँग या नदीतील सर्वोच्च भक्षक होता. अखेर गॉडझिलाचा संघर्ष संपला. ती पोटावर पालथी पडली. काँग तिला जबड्यात पकडून खाडीच्या मुखाकडे घेऊन निघाला. हे भक्ष्य त्याला महिनाभर पुरलं असतं. मंग्या पुन्हा मोटारबोट घेऊन माझ्या जवळ आला. मी वर चढलो. आम्ही किनाऱ्यावर पोचलो. तिथे सर्वांची गळाभेट झाली. बघ, शेवटी गॉडझिला मेलीच ना. त्यापेक्षा आपणच गोळ्या झाडून ठार केलं असतं तर एवढी मेहनत वाचली असती होलसेलमध्ये. सचिन पुटपुटला. सर्व्हायव्हल ऑफ फिटेस्ट हा निसर्ग नियमच आहे मित्रा. त्यात ढवळाढवळ करणारे आपण कोण? एक मोठं झाड पडतं तेव्हा त्याच्या सावलीत खुरटलेल्या इतर रोपांना उंच वाढण्याची संधी मिळते. गॉडझिलानंतर इथल्या इतर मगरींनाही तसंच विकसित होता येईल. वशिष्ठीच्या तीरावर एक परिपूर्ण परिसंस्था जन्माला येईल आणि टिकेल अशी आशा करूयात. गॉडझिलाला जबड्यात धरून दूर जाणाऱ्या काँगकडे पाहत मी म्हटलं. पुढे काही दिवस वन खात्याने काँगला ट्रॅक केलं. महिनाभर तिने गॉडझिलाचा फडशा पाडला. मग शीतनिद्रेत गेली. पावसाळा संपून नदीचं पाणी आटल्यावर ती अरबी समुद्रातील आपल्या अज्ञात बेटावर निघून जाईल असा पूजाचा अंदाज होता. चिपळूणात वशिष्ठीच्या किनाऱ्यांवर होणारे मनुष्यांवरचे हल्ले बंद झाले.
या महत्वाकांक्षी मोहिमेत मदत करणाऱ्या सर्वांचे आभार मानून आम्ही मुंबईला परतलो. सचिन, विशाल, मंग्या आणि लिंबू आठवडाभराच्या सुट्टीवर गेले. पण राजेशने बोलावून घेतल्याने मी दुसऱ्याच दिवशी ऑफिसात पोचलो. कॉफी घेत असतानाच त्याने एक फाईल माझ्या पुढ्यात ठेवली आणि म्हटलं, सांग कधी निघायचं प्रवासाला? सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.